एकजुटीनं आज काम करायला सुरुवात केलेली आहे. शिवसेनेची धार पुन्हा एकदा तळपायला लागली आहे, शिवसेनेची तलवार, आणि महाराष्ट्रभर उद्धवजींच्या मागे शिवसैनिक प्रचंड ताकदीनं आज उभा राहायला लागलेले आहे. आणि म्हणून मला खात्री आहे या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असो, शिवसेना असो, काँग्रेस असो, या सगळ्यांची ताकद लागली तर महाराष्ट्रामध्ये, दिल्लीत तर आपण जास्त जागा घेऊच, आम्ही मगाशी हेलिकॉप्टरमध्ये आकडे काढत होतो, तीस बत्तीस पर्यंत आपण जाऊ शकू असा आमचा, बत्तीस पस्तीस पर्यंत जाऊ शकू असा आमचा अंदाज आहे. आता विधानसभा आपल्याच हातात आहे, त्यामुळे विधानसभा महाराष्ट्रात हे तिन्ही पक्ष एकत्रित राहिले आणि चांगलं काम झालं तर विधानसभा देखील महाराष्ट्रात महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होऊ शकेल. आणि यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं काम करू, हातात हात घालून काम करू. या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. समाजाबद्दल त्यांना हे लक्षात आलंय की विकासानं आता आपण केलेला विकास हा लोकांच्या पर्यंत पोहोचलेला नाही, आपण वेगळ्या दिशेने चाललोय, ती दिशा बदलल्याशिवाय आता आपल्याला पर तरुणोपाय नाही, अशी मानसिकता आता बहुतेक दिल्लीत राहणाऱ्या प्रमुख नेत्यांची झालेली दिसते. आज लोकसभेच्या निवडणुकीसाठी तिन्ही पक्षांनी प्रत्येक गावात बूथपर्यंत पोहोचून मतदान काढणे हे मला वाटतं सगळ्यात मोठं आव्हान आहे. पण आता जो प्रतिसाद आपल्या महाविकास आघाडीला मिळालेला आहे त्या प्रतिसादाकडे बघितलं तर लोकांनीच आता ही निवडणूक हातात घेतली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लोकच आता फार मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्ष नको, दुसरा कोणताही पक्ष चालेल आणि महाविकास आघाडीतले उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब आणि काँग्रेसचे नेते यांचं नेतृत्व महाराष्ट्रात आपण स्वीकारायला पाहिजे ही भूमिका घेऊन महाराष्ट्र आता काम वाटचाल करतोय. आज उद्धवजी ज्या ज्या ठिकाणी जात आहेत तिथं प्रचंड मोठ्या सभा त्यांच्या होत आहेत, फार मोठ्या प्रमाणात लोक प्रतिसाद त्यांना देत आहेत. मराठी माणसाला सगळ्यात मोठा राग कशाला येतो, कशाचा येतो, तर गद्दारीचा येतो. माणसं सहजासहजी काही ऍक्सेप्ट करतात पण फसवलं तर महाराष्ट्रातल्या लोकांना आवडत नाही. ही आपली मराठी माणसांची मानसिकता आहे. दुसऱ्याला फसवणार नाही आणि दुसऱ्याला आपल्याला फसवलं तर सोडणार नाही अशी आपली मानसिकता आहे. आणि म्हणून या निवडणुकांमध्ये गद्दारांना योग्य जागा दाखवण्याचा महाराष्ट्र नक्की मोठी कामगिरी त्यात करेल. आज महाराष्ट्रात आपलं जमत नाही म्हणून दोन पक्ष फुटले, एक शिवसेना फुटली, एक राष्ट्रवादी काँग्रेस फुटली.
नावं दिली, चिन्हही तिकडे दिली. सत्तेचा दुरुपयोग किती प्रमाणात व्हावा याला काही प्रमाण राहिलं नाही. म्हणून माणसांना आता मशाल आणि तुतारी वाजवणारा माणूस आता आपल्याला प्रिय झालेला आहे. माणसं म्हणतात की ह्या दोन शिक्क्यांना आता आपण महाराष्ट्रात चाल दिली पाहिजे. आणि म्हणून जे आमच्यातून फुटून गेले, आमच्या तर लोकांना तर न्यायप्रविष्ट चिन्ह आहे म्हणून खाली लिहावं लागतं, त्यामुळे तो तर प्रॉब्लेमच आहे. न्यायालय नंतर काय करेल माहीत नाही. पण मशालीचा प्रसारही महाराष्ट्रभर प्रचंड मोठ्या प्रमाणात झालाय. हे आता जुना काळ साठ सालचा आणि सत्तर सालचा गेलेला आहे. एका व्हॉट्सअपवर एकदा मेसेज गेला की शिवसेनेचं चिन्ह मशाल आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस आहे, तर महाराष्ट्रातल्या ऐंशी टक्के जनतेपर्यंत हा संदेश गेलेला आहे. आनंद वाटला की या मतदारसंघाचा पुढचा आमदार आपला झाला पाहिजे, याची मनीषा, याची मानसिकता तुम्हा सगळ्यांची झालेली आहे. सर्व पक्षात आपला आमदार इथं असला पाहिजे असं वाटायला लागले. हे पहिला आमदार जाणार ह्याच्याविषयी काळ्या दगडावरती आता रेख तुम्ही मारलेली आहे. आमची अपेक्षा होती की लोकसभेच्या निवडणुकीनंतर याची चर्चा व्हावी, ती आता करणं सोयीचं नाहीये. त्यामुळं आता थोडंसं आपण अमोल कोल्हेंना तिन्ही पक्षाच्या मिळून साथीदारांनी मोठं मताधिक्य द्यावं आणि अमोल कोल्हेंना लोकसभेत पाठवत असताना खेडचा हातभार सगळ्यात मोठा आहे हे सिद्ध करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. अनेक गोष्टी तुम्ही टीव्हीवर